नमस्कार मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात कधी वाटचाल सोपी वाटते तर कधी अचानक धुक्याने सगळेच अंधुक होते. आपल्या नशिबाच्या पानावर असा एक ग्रह आहे जो कधी आपल्याला भीती दाखवतो तर कधी यशाचा मार्ग दाखवतो. तो म्हणजेच राहू. आज आपण जाणून घेऊया या जागृत राहूचा गूढ प्रभाव जो तुमच्या आयुष्याला एका नव्या वळणावर नेऊ शकतो. 3 सप्टेंबरपासून येणार राहूचे वादळ. 10 मोठ्या सत्यात बदलणाऱ्या भविष्यवाण्या ज्या तुमचे भान हरपवून टाकतील. मित्रांनो, कधी कधी जीवनात अशी परिस्थिती येते की सर्व काही माहीत असूनही आपण अनभिज्ञ असल्यासारखे वागावे लागते. कधी असाही काळ येतो की सामर्थ्यवान असूनही गप्प राहावे लागते, सहन करावे लागते. आणि आज अशीच परिस्थिती राहुदेवांसोबत दिसत आहे. राहू जो इच्छांचा आणि मोठ्या बदलांचा प्रतीक आहे. जेव्हा हा 18 मे रोजी कुंभ राशीत प्रवेशला तेव्हा सर्वांना वाटले की आता मोठे परिवर्तन होईल, कारण हे स्थान तुमच्या राशीच्या पाचव्या भावाशी संबंधित आहे. आणि पंचम भाव म्हणजे बुद्धी, संतती, क्रिएटिव्हिटी आणि विचारांचा भाव. अपेक्षा होती की राहू इथे येऊन मोठी उपलब्धी देईल. पण मित्रांनो, मागील 4 महिन्यांपासून तुम्हाला काही मोठा सकारात्मक परिणाम दिसला नाही, काही मोठा बदल झाला नाही, तर समजून घ्या की आता खेळ बदलणार आहे. कारण 2 सप्टेंबरची एक मोठी तारीख समोर येत आहे. होय मित्रांनो, या दिवशी राहू मृत अवस्थेतून जागृत अवस्थेत प्रवेश करणार आहेत. आता तुम्हाला हे समजून घेणे आवश्यक आहे की राहूची मृत अवस्था म्हणजे काय असते. जेव्हा ग्रह आपली डिग्री खाली उतरवत 30 डिग्रीपासून 24 डिग्री पर्यंत येतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्राच्या भाषेत मृत अवस्था म्हणतात. म्हणजे ग्रह पूर्ण शक्तीने कार्य करत नाही आणि हाच राहू या अवस्थेत होते. पण 2 सप्टेंबरपासून तो जागृत होत आहे आणि जागृत झाल्यानंतर त्याची शक्ती वाढेल आणि याचा परिणाम तुम्हाला 5 डिसेंबर 2026 पर्यंत दिसून येईल. होय मित्रांनो, पूर्ण 2026 ची पायाभरणी याच काळात होत आहे, कारण आता राहू आपली खरी ताकद दाखवणार आहे. लक्षात ठेवा, 18 वर्षांनंतर राहूचा गोचर पुन्हा आपल्या सर्वात प्रबळ अवस्थेत आहे. का? कारण हा शनीच्या राशीत म्हणजेच कुंभ राशीत आहे आणि ही 11 क्रमांकाची रास आहे, म्हणजेच इच्छापूर्तीची रास. आणि राहूपेक्षा मोठा इच्छांना जागृत करणारा दुसरा ग्रह नाही. आणि विचार करा, हा राहू तुम्हाला राशीच्या पंचभावाला प्रभावित करीत आहे. पंचम भाव म्हणजे तुमचे विचार, तुमचे व्हिजन, तुमची निर्णयक्षमता. राहू येथे बसून तुमच्या व्हिजनला मोठे करेल. आता तुमची दृष्टी लहान राहणार नाही. आता तुमची स्वप्ने लहान राहणार नाही. राहूला आपण वादळ म्हणतो आणि हे वादळ आता येणार आहे.
हा काळ तुमच्या विचारांना, तुमच्या नियोजनाला, तुमच्या निर्णयांना पूर्णपणे बदलून टाकेल. येणाऱ्या काळात तुमचे जीवन कोणत्या उंचीपर्यंत जाईल, राहू तुम्हाला किती उंच नेईल याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून लक्षपूर्वक बघा, कारण पुढे आपण सांगणार आहोत कोणते योग तयार होतील, कोणत्या गोष्टींपासून सावध राहायचे आहे आणि हा बदल तुमच्या जीवनात यशाचे कोणते नवे दार उघडेल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता जाणून घेऊया त्या 10 मोठ्या भविष्यवाण्या. पण व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय श्रीराम, जय बजरंगबली आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब जरूर करा. जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली भविष्यवाणी, नशिबाचे गुप्त दार. मित्रांनो, हा काही साधा गोचर नाही. हा आहे भाग्याच्या गुप्त खजिन्याचे दार उघडणे. राहूच्या दृष्ट्या केवळ नजर नसतात, या आहेत नशिबाला नवीन साच्यात घडवणाऱ्या ब्रह्मांडीय शक्ती. जेव्हा राहू पंचम भावात प्रवेशतो तेव्हा समजून घ्या की आकाशातून तुमच्यावर अदृश्य आशीर्वाद बरसत आहे. पंचम भाव म्हणजे ज्ञान, बुद्धी, संतती, क्रिएटिव्हिटी आणि ती प्रत्येक शक्ती जी माणसाला गर्दीतून वेगळे बनवते. राहू इथे तुम्हाला देईल ती अनोखी विचारसरणी जी संपूर्ण जगाला चकित करू शकते. जे लोक रिसर्च, अध्ययन किंवा लेखनाशी जोडलेले आहेत त्यांना अचानक असे रहस्य मिळेल जे वर्षानुवर्षे कुणालाच कळले नव्हते. जे कला, चित्रपट, संगीत किंवा क्रिएटिव्हिटीच्या दुनियेत आहे त्यांची प्रतिभा अचानक स्फोटासारखी फुटेल आणि लोक म्हणतील की हा माणूस तर जादूगार आहे. आणि ज्यांचे विचार बिझनेस आणि इन्व्हेस्टमेंटच्या दिशेने आहे त्यांच्यासाठी हा काळ आहे जीवनातील सर्वात मोठ्या झेपेचा. पण मित्रांनो, गोष्ट इथे संपत नाही. राहू केवळ ज्ञानाचा नाही तर धन आणि संधींचाही स्वामी आहे. आणि जेव्हा तो 18 वर्षांनंतर 11व्या भावाच्या राशीत आला आहे तेव्हा हा आहे वित्तीय महायोगाचा संकेत. शेअर मार्केट, ट्रेडिंग, इन्व्हेस्टमेंट, जिथे जिथे तुम्ही आधी पराभव पाहिला होता, राहू आता त्याच पराभवाला विजयात बदलेल. जुने निर्णय जे कधी चुकीचे वाटत होते तेच आता तुमच्यासाठी सोन्याची खाण ठरू शकतात. हा काळ आहे तुमचे आर्थिक साम्राज्य उभारण्याचा, कारण राहूची दृष्टी जेव्हा पडते तेव्हा नशिबाचे नकाशे बदलतात. म्हणून मित्रांनो, ही चेतावणी नाही तर ही आहे संधी. जर अजूनही तुम्ही योग्य दिशा ठरवली नसेल तर हाच योग्य काळ आहे. राहूचा हा योग तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या उपलब्धीची सुरुवात करू शकतो. लक्षात ठेवा, जेव्हा राहू जागतो तेव्हा नशीब करवट घेते आणि माणूस साधारणातून असाधारण बनतो. दुसरी भविष्यवाणी, राहूची शक्ती आणि दृष्ट्यांचे रहस्य.
मित्रांनो, राहूची ताकद समजणे सोपे नाही. हा ग्रह सरळ चालत नाही. तो नेहमी सावल्यांमध्ये खेळ करतो. पण त्याच्या दृष्ट्या त्या केवळ नजर नसतात, तर नशिबाच्या गुप्त चाव्या असतात. राहूच्या एकूण 3 दृष्ट्या असतात आणि ह्याच 3 दृष्ट्या तुमची येणारी कहाणी ठरवतील. पहिली दृष्टी भाग्यभावावर. सर्वात आधी राहूची नजर तुमच्या भाग्यभावावर आहे. म्हणजेच नशिबाची पाने आपोआप पलटणार आहेत. ज्या कामांमध्ये तुम्ही अडकले होते, ज्या मार्गांवर फक्त अडथळे होते, आता तिथूनच नवी दारे उघडतील. ही दृष्टी तुम्हाला सांगते आहे, आता भाग्य गप्प बसणार नाही. आता ते तुमच्या सोबत चालेल. दुसरी दृष्टी इन्कम भावावर. आता विचार करा, जेव्हा राहू इन्कम भावाकडे पाहतो तेव्हा काय घडते? अचानक असे प्रसंग तयार होतात ज्याची तुम्ही कल्पनाही केली नव्हती. बिझनेस, इन्व्हेस्टमेंट, शेअर मार्केट किंवा पार्टनरशिप, सर्वत्र नवा खेळ सुरू होईल. पूर्वी जिथे तोटा होता, आता तीच जागा नफ्याचे सोने बनू शकते. राहू इथे तुम्हाला शिकवेल, धोका घ्या, नाहीतर नशीब कसे जागणार. तिसरी आणि सर्वात रहस्यमय दृष्टी तुमच्या स्वतःच्या राशीवर. आणि आता येते सर्वात खास गोष्ट, राहूची नववी दृष्टी थेट तुमच्या राशीवर म्हणजे तूळ राशीवर आहे. ही काही साधारण दृष्टी नाही. याचा अर्थ असा की आता राहू थेट तुमच्या जीवनात उतरतो आहे. मित्रांनो, राहूची मानसिकता खूप गहन आहे. तो नेहमी विचार करतो की अमृतापर्यंत कसे पोहोचावे, कोणत्याही किमतीवर. हाच विचार आता तुमच्या आतही जागृत होईल. तुमच्या मनात आणि हृदयात फक्त एकच व्हिजन असेल, मला माझे ध्येय गाठायचे आहे, परिस्थिती काहीही असो. ह्याच कारणामुळे राहूचा 11व्या भावात असणे म्हणतात साम्राज्ययोग. इथून तुमची विचारसरणी बदलेल. तुमची क्रिएटिव्हिटी एक नवे रूप घेईल आणि तुमच्यात असा आत्मविश्वास जागेल की तुम्ही स्वतः म्हणाल, आता मला कोणी थांबवू शकत नाही. जर पूर्वी एखादा निर्णय अपूर्ण राहिला असेल, एखादे स्वप्न तुटले असेल किंवा एखादा मार्ग बंद झाला असेल, तर आता तोच मार्ग पुन्हा उघडेल. फरक फक्त एवढाच असेल की यावेळी यश तुमच्या सोबत असेल. राहू तुम्हाला नवे अवसर देईल, नवी दिशा देईल आणि तुम्हाला तिथे उभे करेल जिथे लोक तुम्हाला पाहून म्हणतील, हा माणूस नशिबाचा खेळाडू आहे. लक्षात ठेवा, राहूच्या दृष्ट्या केवळ नजर नसतात, त्या तुमच्या नशिबाची डोर असतात. आणि जेव्हा ही डोर तुमच्या राशीला स्पर्श करते, तेव्हा साधारण माणूसही इतिहास लिहिणारा बनतो. तिसरी भविष्यवाणी, विद्यार्थी आणि गुंतवणुकीचा महायोग. मित्रांनो, हा काळ साधारण नाही. हा आहे एक अद्भुत वरदान, विशेषतः त्या सर्वांसाठी जे शिक्षण, ज्ञान आणि स्पर्धेच्या मार्गावर चालले आहेत.
राहू जेव्हा आपल्या शक्तीने कोणाला स्पर्शतो, तेव्हा त्याची एकाग्रता, त्याची दृष्टी आणि त्याचा आत्मविश्वास अचानक अनेक पटींनी वाढतो. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ आहे सोनेरी क्षण. कठीण अभ्यास, स्पर्धा परीक्षा, मोठमोठे एज्युकेशन प्लान, जिथे आधी अडथळे होते, आता तिथूनच नवी दारे उघडतील. तुमची मेहनत आता रंग आणेल आणि तुमची थकलेली ऊर्जा पुन्हा एकदा जागेल. तुम्ही स्वतः जाणवाल की राहू तुम्हाला नवी दिशा देत आहे. पण मित्रांनो, राहू फक्त पुस्तकांपुरता मर्यादित नाही. याचा थेट संबंध आहे शेअर मार्केट आणि गुंतवणुकीशी, आणि हाच खरा चमत्कार आहे. जे लोक आधीच स्टॉक मार्केटमध्ये आहेत किंवा नवा गुंतवणूक करण्याचा विचार करत आहेत, त्यांना हा काळ धक्कादायक परिणाम देऊ शकतो. जुने निर्णय ज्यांचे काही निष्कर्ष आले नव्हते, आता तेच निर्णय लाभाचे महाद्वार उघडतील. जुनी मेहनत, जुना संघर्ष, आता त्याचे फळ तुमच्या हाती आहे. पण एक रहस्य लक्षात ठेवा, राहू नेहमी फक्त त्यांनाच देतो जे रणनीतीने आणि संयमाने चालतात. जर तुम्ही घाई केली तर राहूचा खेळ उलटाही ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य दिशेत पाऊल टाकले तर हा काळ तुम्हाला साधारण उंचीवर नाही, तर असाधारण शिखरावर पोहोचवेल. एक मार्ग तुम्हाला अपयशातून उठवून यशाच्या साम्राज्यापर्यंत नेईल. दुसरा मार्ग तुम्हाला चुकीच्या दिशेतही घेऊन जाऊ शकतो. निवड तुमची आहे, पण राहूची शक्ती आता तुमच्या सोबत आहे. लक्षात ठेवा, जेव्हा राहू ज्ञान आणि धन या दोन्हीवर नजर टाकतो, तेव्हा साधारण माणूसही भाग्याचा विजेता बनतो. चौथी भविष्यवाणी, भाग्याचे चाक आणि यशाचा महायोग. मित्रांनो, आता आपण बोलतो त्या स्थळाबद्दल जिथे राहूची पहिली दृष्टी पडत आहे, आणि तो आहे भाग्यभाव. म्हणजे तुमचे नशीब, तुमच्या संधी आणि ती सर्व दारे ज्यांची किल्ली आजवर तुमच्या हातातून निसटत राहिली. आतापर्यंत तुम्ही जितकी मेहनत केली, जितके संघर्ष सहन केले, तुम्हाला अनेकदा असे वाटले की भाग्य तुमच्या सोबत नाही, तुमचे प्रयत्न अपूर्ण राहिले, परिणाम तसे मिळाले नाहीत जसे मिळायला हवे होते. पण आता वेळ बदलत आहे आणि बदलायलाच हवा ना, कारण तुमच्या स्वतःच्या राशीत आधीपासूनच गुरुदेव बृहस्पती विराजमान आहेत आणि आता त्यांच्या या शक्तीत जोडली जात आहे राहूची दृष्टी. दोन्ही ग्रहांचा हा संगम साधा नाही, हा आहे भाग्याचा महायोग. जेव्हा बृहस्पतीचे आशीर्वाद आणि राहूची दृष्टी मिळते, तेव्हा असा अवसर समोर येतो जो जीवनच पालटून टाकतो. आता मेहनत रंग आणेल. आता तुमचा प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक कोशिश, प्रत्येक थकलेलं पाऊल थेट यशाच्या दिशेने वाढेल. हा तो काळ आहे जेव्हा भाग्याचं चाक तुमच्या पक्षात फिरेल.
जिथे आधी दारं बंद होती, आता तीच दारं उघडतील. जिथे आधी अडथळा होता, आता तोच अडथळा तुमची ताकद बनेल. हा तो क्षण आहे ज्याची तुम्ही खूप काळापासून वाट पाहत होतात. आता तुम्ही पाहाल की लहानशा प्रयत्नातूनही मोठे परिणाम मिळतील. भाग्य आणि परिश्रमाचा हा संगम तुम्हाला त्या उंचीवर नेईल जिथे तुम्ही स्वतःच विचार कराल, हे खरं आहे की एखादे स्वप्न. लक्षात ठेवा, जेव्हा राहू आणि बृहस्पतीच्या शक्ती एकत्र येतात, तेव्हा जीवनात असे अवसर येतात जे पुन्हा पुन्हा मिळत नाही. हा आहे नशिबाची कुलुपं उघडण्याचा काळ. पाचवी भविष्यवाणी, पितृ आशीर्वाद आणि लाभाचा महायोग. मित्रांनो, नववा भाव आपल्या जीवनाचा सर्वात पवित्र स्थान मानला गेला आहे. हाच भाव आहे पिता, गुरु आणि भाग्याचा प्रतीक. आणि आता संकेत स्पष्ट सांगत आहेत की या काळात तुम्हाला वडिलांशी संबंधित एखाद्या कार्यात सक्रिय व्हावं लागेल. आतापर्यंत कदाचित तुम्हाला तुमच्या सिनियर बॉसकडून किंवा वडिलांसारख्या एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून अपेक्षेनुसार सहकार्य मिळालं नसेल. एखाद्या जुन्या प्रकरणात तणाव राहिला असेल किंवा तुम्हाला असं वाटलं असेल की तुमच्या मेहनतीला योग्य ओळख मिळत नाही. पण आता परिस्थिती बदलणार आहे. राहूचा प्रभाव सांगतो आहे की तुम्ही त्या समस्येवर काम कराल आणि शेवटी यश तुमच्या हातात असेल. आता येतो राहूची सातवी दृष्टी. ही दृष्टी थेट 11व्या भावावर पडते आणि 11वा भाव आहे लाभ, मोठ्या अवसरांचा आणि नेटवर्क विस्ताराचा प्रतीक. जेव्हा राहू इथे आपली दृष्टी टाकतो, तेव्हा अचानक तुमच्या जीवनात एक विशाल नेटवर्क उघडतं. तुम्ही नवीन लोकांशी जोडले जाल, तुमचे संपर्क वाढतील आणि हाच नेटवर्क तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा मार्ग तयार करेल. छोटे छोटे प्रयत्न आता मोठ्या अवसरांमध्ये बदलू शकतात. हा काळ आहे जेव्हा तुमचा दायरा वाढेल. नवीन मित्र, नवीन साथी आणि नवीन सहयोगी तुमच्या जीवनात प्रवेश करतील आणि याच्याच माध्यमातून तुम्हाला मिळेल तो लाभ ज्याची तुम्ही आतापर्यंत शोध घेत होता. लक्षात ठेवा, नवव्या भावात वडिलांचा आणि भाग्याचा आशीर्वाद आणि 11व्या भावात राहूची दृष्टी, हा संगम तुमच्यासाठी पितृकृपा आणि लाभाचा महायोग तयार करतो आहे. आता तुम्हाला केवळ यश मिळणार नाही, तर तुमच्या आसपासचं संपूर्ण जग तुमच्या पक्षात काम करताना असं दिसेल. सहावी भविष्यवाणी, बिझनेस विस्तार आणि साम्राज्ययोग. मित्रांनो, जर तुम्ही बिझनेसशी संबंधित असाल किंवा एखादं नवीन काम सुरू करण्याचं स्वप्न पाहत असाल, तर नीट ऐका. येणारा काळ तुमच्यासाठी साधा नाही, तर एका नव्या युगाची सुरुवात आहे. राहूची दृष्टी जेव्हा लाभ भावावर पडते, तेव्हा फक्त लाभ मिळत नाही, तर तुमचे नातेसंबंध, तुमचे कनेक्शन आणि तुमचे अवसर अनेक पटींनी वाढतात.
जिथे आधी तुम्ही एकटे होतात, तिथे आता तुम्हाला एक संपूर्ण नेटवर्क मिळेल जे तुमच्या पाठीशी उभं राहील. लक्षात ठेवा, जगातील मोठे अब्जाधीश आणि धनाढ्य लोक ज्यांच्या कथा आज मिसाल आहेत, त्यांच्या यशाच्या मागे सर्वात मोठा हात ज्या ग्रहाचा आहे तो म्हणजे राहू. कारण राहू देतो तो व्हिजन जो इतरांना दिसतच नाही. राहू उघडतो असे मार्ग ज्याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. आणि आज तोच राहू तुमच्यासाठीही तेच करत आहे. इन्कमच्या भावावर राहूची थेट दृष्टी म्हणजे आता लाभाची दारं उघडणार आहेत. आता अडथळे राहणार नाही. आता बंधन राहणार नाही. जिथे आधी तुम्हाला वाटायचं की रस्ता बंद आहे, तिथूनच नवीन अवसर बाहेर पडेल. जे लोक बिझनेसमध्ये विस्तार करू इच्छितात, जे लोक जॉबमध्ये बदलाचा विचार करत आहेत किंवा जे लोक नवीन स्टार्टअप सुरू करण्याचं स्वप्न पाहत आहेत, काळ स्वतः सांगतो आहे, हा अवसर गमावू नका. लक्षात ठेवा, राहू नेहमी साध्या माणसाला असाधारण बनवतो. आणि जेव्हा त्याची दृष्टी लाभ भावावर पडते, तेव्हा तो फक्त यश देत नाही, तर तुम्हाला साम्राज्य निर्माण करण्याची शक्ती देतो. अंतिम भविष्यवाणी. राहूचा दुसरा पैलू आणि उपाय. मित्रांनो, म्हणतात प्रत्येक नाण्याला दोन पैलू असतात. अगदी तसंच राहूच्या या गोचराचाही एक दुसरा पैलू आहे. जिथे राहू आपल्याला असाधारण उंचीवर नेऊ शकतो, तिथेच त्याच्या दोन मोठ्या आव्हानाही असतात. पहिला, भीती निर्माण करणं. दुसरा, भ्रम पसरवणं. हो, राहू आपल्याला वारंवार घाबरवतो. राहू आपल्याला भ्रमित करतो. कधी रस्ता स्वच्छ दिसतो, तर कधी अचानक धुके पसरते. पण यावेळी खासियत ही आहे की राहू जागा झाला आहे. आता तो आपल्याला भीती आणि भ्रमाच्या साखळ्यांमध्ये कैद करणार नाही, तर आपल्याला देईल फोकस आणि स्पष्टता. जसे अर्जुनाने फक्त चिमणीचे डोळे पाहिले होते, तसेच आता राहू तुम्हाला तुमच्या लक्ष्यावर थेट निशाणा लावण्याची ताकद देईल. आणि लक्षात घ्या, राहू ज्या राशीत विराजमान आहे ती आहे शनीची रास. शनी तुमचे योगकारक ग्रह आहेत. जेव्हा राहू शनीच्या ऊर्जेशी जोडला जातो, तेव्हा त्याच्या आतही योगकारकत्वाचा गुण येतो. हेच कारण आहे की आता वेळ आली आहे मोठ्या परिणामांची, जिथे तुमचे प्रयत्न तुम्हाला असामान्य उपलब्धी देतील. पण प्रश्न असा आहे की या भीती आणि भ्रमातून पूर्णपणे बाहेर कसे पडायचे? उपाय खूप सोपा आहे. दररोज भगवान शिवांना जलाभिषेक करा, कारण राहू शिवाचा भक्त आहे.
आणि जेव्हा शिव प्रसन्न होतील तेव्हा राहूही तुमचे मार्गदर्शन करेल. घरात रोज धूप द्या. हे फक्त नकारात्मक ऊर्जा नाहीशी करणार नाही, तर तुमच्या आत सकारात्मकता आणि आत्मविश्वासही अनेक पटींनी वाढवेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, राहू आता तुमच्या विरोधात नाही, तर तुमच्या सोबत उभा आहे. ही वेळ आहे भीती मागे सोडण्याची आणि भ्रमाचे धुके दूर करून आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्याची. माझ्या शुभेच्छा आहेत की हा राहू गोचर तुमच्या जीवनात सौभाग्य, शक्ती आणि यश घेऊन येवो. जर तुम्हाला ही भविष्यवाणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपले आशीर्वाद नक्की द्या. आणि हो, चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय बजरंगबली.